दादांचा आशीर्वाद घेतला आणि एकांत स्थळी माझी पावलं पडली का तर इच्छापूर्तीसाठी. इच्छा ती कोणती तर निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य आपल्या नेत्रात साठवून घ्यावं, याचा मनामुराद आपण आनंद लुटावा ना, ही मनात इच्छा आहे. चौबाजूला पाहते ना मी, हे उंच उंच कडे कपारी गगनाला गवसणी घालतायत ना हे मोठमोठे वृक्ष आणि या मोठमोठ्या वृक्षांना आलिंगन देत त्यांच्याच बरोबरीनं या वाढत्या त्या लतावेली आणि या वेलींवर बसून आपल्याच नादात किलबिलाट करते सारे पक्षी, हा थंडगार वारा आणि याच वाऱ्यामुळं अंगावरती सारखी रोमांच निर्माण होत आहे. पण बाई ग, हा आवाज, हे सुमधुर गायन, हे काळमय गुंजन आवाज ओळखीचा आहे ना? हा आवाज आहे ना तो या कोकणीचा आवाज आहे. या कोकणीच्या गायनानं तिनं सारा परिसर कसा आपलासा करून घेतलाय. पण हो, या बाजूला मी निरीक्षण करते ना तर राघू आणि मैनाची जोडी त्या ठिकाणी बसले, पण काहीतरी हितगुज. हो, तो राघू त्या मैनेला काहीतरी सांगतोय. काय बरं सांगत असेल? मला असं वाटतं ना तो राघू त्या मैनेला सांगतोय, अगं तू माझी आहेस आणि आयुष्याच्या अंतापर्यंत तू फक्त आणि फक्त माझीच राहणार आहेस. हो असंच ना, हो असंच काहीतरी तो राघू त्या मैनेला सांगतोय, त्या मैनेला सांगतोय, त्या तू माझा तुझी मी झाले, तू माझा तुझी मी झाले, कोकिळ कुहू कुहू तू माझा तुझी मी झाले, तू माझा माझा तू माझा तुझी मी झाले, कोकिळ कुहू बोले, कोकिळ कुहू बोले, कोकिळ कुहू बोले. ऋतुराजा तुझी वासंती जणू तळी इथे एकांती, ऋतुराजा तुझी वासंती जणू तळी इथे एकांती, कर कोमल घेता हाती, कर कोमल कर कोमल और कोमल घेता हाती चांदण्यात शुभ सारा. कोकिळ कुहू कुहू बोले, कोकिळ कुहू कुहू बोले, कोकिळ कुहू कुहू बोले, तू माझा तुझी मी झाले, तू माझा तू माझा तू माझा तुझी मी झाले. कोकिळ कुहू कुहू बोले, कोकिळ कुहू कुहू बोले, कोकिळ कुहू कुहू बोले. बाई.